मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर मी आता शाळेत जाऊन आलेलो आहे. आमची सकाळची शाळा होती, त्यामुळे मी लवकर आलो, त्यामुळे आता मी ब्लॉग करत आहे. आता मी सायकल घेऊन गेलो होतो शाळेला, तर मी लवकरच आलो, त्यामुळे मी तुम्हाला आता सायकल दाखवतो किती माखलेली. बघू शकता, सायकली अशा ठेवलेल्या आहेत मी आणि ते खूपच माखलेले आहेत, कारण मला याचे गिअर पण धुवायला लागतील, कारण ते खूप माखलेले आहेत चिखलामध्ये. आणि ती सायकल मी अशी ठेवलेली आहे, कारण या स्टँड नाही तर हिला टेकून ठेवलेली आहे. तसं इथं स्टँड खूप चांगला आहे, तरी पडत नाही. आणि आज मित्रांनो बघू शकता, खूपच चांगला आज वातावरण आहे, पाऊस वगैरे काहीच नाही आहे. तर सकाळी पाऊस पडत होता, पण आता नाही आहे. तसं तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आता आपण जेवत आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, शिरोळची भाजी आणि डाल भात केलेली आहे. तर जेवल्यानंतर भेटूया. मित्रांनो, आता आपण इथे मालात आलेलो आहेत आणि इकडे 2 दिवस लगातार पाऊस पडल्यामुळे आता इकडे पाणीसुद्धा आहे आणि आता ऊन पडलेलं आहे, त्यामुळे आता बघू शकता ऊन पडलेलं आहे, त्यामुळे खूप चांगलं वातावरण आहे आता. आणि इथे हा सूर्य आहे आणि खूपच चांगलं वातावरण आहे. तर आणि आमच्याकडे एक मुलाचा बड्डेसुद्धा आहे, तर आम्हाला तिथे बड्डेला पण जायचं आहे. तर तुम्हाला आता दाखवूया आम्ही बड्डे त्याचा कसा होतो सेलिब्रेट. आणि बड्डे बॉय तर पुढेच पडलेला आहे, त्यामुळे मी दाखवू नाही शकत त्याला. आणि आता संध्याकाळी आपण बघूयात त्याचा बड्डे कसा होतो. मित्रांनो, आता माझी तयारी झालेली आहे, तर आता आपण बड्डे बॉयला भेटायला जाऊया आणि बड्डे कसा सेलिब्रेट करतात ते बघूया. तर आपल्या तिथे जाऊया. मित्रांनो, आम्ही आता बड्डे बॉयच्या घरी आलेलो आहेत आणि बड्डे बॉय तुम्हाला दाखवतो आता. हा बघू शकता, छोटासा बड्डे बॉय आहे. तर आता सर्व माणसं आल्यावर आपण सेलिब्रेट करूया बड्डे, तर बघूया. तर मित्रांनो, बघू शकता इथे सर्व माणसं जमलेली आहेत आणि आता बड्डे सेलिब्रेट करूया.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Gaurav. Happy birthday to you.
तर मित्रांनो, इथे आम्हाला केक आणि थंडा खायला दिलेला आहे, तर खाल्ल्यानंतर भेटूया. तर मित्रांनो, आता आम्ही घरी आलेलो आहेत आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.